उत्सव चालू असतो दरवर्षी साजरा करतो याही वर्षी, या वर्षी आपण तो उत्सव साजरा करत आहात सगळी तरुण मंडळी आपण आहात तो ह्या वर्षी साजरा करताना कशा पद्धतीने साजरा केला जाणार आहे आणि त्यात वैशिष्ट्य काय असणार आहे त्यात थोडक्यात माहिती द्या यावेळी पनवेलचा राजा चिंतामणी याचा यावर्षी पंधरावं वर्ष आहे आणि या सतरा तारखेला सगळ्यांना सांगतो आम्ही की या सतरा तारखेला आपल्या बाप्पाचं आगमन आहे तर पहिला आमचं सगळ्यांना अभिवादन आहे की सगळ्यांनी पनवेलदारा चिंतामणीच्या स्वागतासाठी यावे आणि यावर्षी आपली जी पूर्ण तयारी आहे ही पंधरा वर्षाची तयारी चालू आहे था काय काय असावं त्यामध्ये सालाबाप्रमाणे यावर्षी आपलं दहा वर्षाचं दहा दिवसाचंच उत्सव उत्सव आहे आणि जल्लोषातच आपण दर दरवर्षी जसं आणतो तसं यावर्षी जल्लोषाचा आपण बाप्पाला आणणार आहोत बाप्पाच्या आगमनाचा रूट सांगू शकाल का बाप्पाचा आगमनाचा रूट दरवर्षीप्रमाणे एच डी एफ सी सर्कल ते शिवा कॉम्प्लेक्सपासून द्वारका स्वीट द्वारका स्वीटपासून चिंतामणी मंडपा किती <laughs> फुटी मूर्ती असणार साधारण यावर्षी पण पंचवीस ते सव्वीस फुटापर्यंतची मूर्ती असणार ढोल ताशाच्या जगात बाप्पाचं आगमन केलं जातं दरवर्षी तशाच पद्धतीने होतं आणि यावर्षी तशाच पद्धतीने होणार आहे का आणि भाविकांना काय आवाहन कराल यावर्षी तशाच पद्धतीने पण अजून जल्लोषात होणार आहे भाविकांना काय आवाहन कराल की या गणपती बाप्पांच्या आगमनात सहभागी व्हावं म्हणून भाविकांना असं एक आवाहन करील की आपला मराठी सण आहे मराठी सण दरवर्षी आपण उत्साह साजरा करतो तर भाविकांना पण आम्ही हेच सांगणार आहे की सगळ्यांनी बा बाप्पाच्या दर्शनासाठी आणि बाप्पाचं पहिलं रूप बघण्यासाठी सगळ्यांनी यावं आणि यावर्षी असं कोण सेलिब्रिटी वैशिष्ट्य असं काय असणार आहे का साधारण अजून तरी आमचं बोलणं चालू आहे जर ते काय असेल ते आम्ही पुढे तुम्हाला तसं सांगू दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पनवेलचा राजा चिंतामणीचं आगमन सतरा तारखेला होणार आहे तर ते कशा पद्धतीने आगमन होणार आहे आणि भाविकांना काय आवाहन कराल यावर्षी आपला मंडळाचा पंधरा वर्ष आहे तर यावर्षी आमचा थीम आहे यावेळी स्वामी संघ येतो आपला पनवेल सरा चिंता म्हणजे बेसिकली आपला यावेळी स्वामींचा थीम आहे स्वामीं स्वामी म्हणजे जे शक्य जे होत नाही ते शक्य स्वामी करून दाखवतात आणि आमचा विचार होता की दोन वर्ष आधीच की यावेळी आपल्याला स्वामी संघ चिंतामणीला आणायचंच आहे तर आता नियोजन आपलं चालूच आहे सतरा तारखेला आगमन आहे ढोल ताशात्या गजरात आगमन होणार आहे गंगा आरती पण आम्ही एक चौकात ठेवला आहे द्वारकाशूटच्या इथे तर सर्वांना मी मंडळातर्फे विनंती करीन की तुम्ही नक्की त्या आरतीसाठी पण उपस्थित राहावे काय तरी वेगळ्या या पलवलमध्ये घडणार आहे तर नक्की सर्वांना आपलं मंडळातर्फे आमंत्रण देतो नक्की हवे आणि मी जागृत पाटील यांचा पण अभिनंदन करीन हा वकील आहे आपला पीओ पीची बंदी होती त्यासाठी पण हे कोर्टात आपल्या मंडळाचा चिंतवण सेवक हा स्वतः तिथे लढला आहे वकिलांचे तर आम्हाला खूप अभिमान वाटतो की आपला चिंतवण सेवक तिथे सर्व मंडळासाठी लढत होता करून सतरा तारखेला आग्रम आहे तर आपलं मंडळातर्फेच एक कॉम्पिटिशन ठेवलं रील कॉम्पिटिशन व्हिडिओ स्पर्धा आणि फोटोग्राफी त्यात आपण रोख रक्कम आणि त्यांना जे सर्टिफिकेट आहेत ते आपण देणार आहोत तर जे यंग पिढी आहेत त्यांना हे म्हणजे एक प्रोत्साहन भेटेल आणि त्यांच्यासाठी पण एक चांगला एक उपक्रम आम आमच्या मंडळातर्फे राबवला गेला आहे तर मी सर्व युवकांना विनंती करतो या स्पर्धेत त्यांनी भाग नक्की घ्यावेद मंडळातर्फे या दहा दिवसात अनेक कार्यक्रम राबवले गेले आहेत सर्वात प्रथम चित्रकला स्पर्धा आहे जे चित्रकला महिलांसाठी संगीत आहे हल्दी कार्यक्रम आहे नंतर कॅन्सरचे पेशंट आहेत त्यांना म्हणजे कसा ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे ते अपोलो हॉस्पिटलतर्फे पण त्यांचा एक कार्यक्रम आपण राबवला गेला तिथे म्हणतातर्फे रक्तदान शिबिर आहे टाटा हॉस्पिटल कॅन्सर जे आहेत खारगरला त्यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आपण ठेवलं म्हणतात आणि एक ट्री प्लांटेशनचा प्रोग्राम ठेवला म्हणला तरी दहा दिवस